नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे arogyamtips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण बोलणार आहोत एका खास चॅलेंजविषयी, सात दिवसांत स्ट्रेस-फ्री लाईफ. आपल्या आयुष्यात कामाचा ताण, वैयक्तिक अडचणी किंवा छोट्या छोट्या गोष्टीमुळेही स्ट्रेस वाढतो. पण जर आपण काही छोट्या सवयी लावल्या तर हा स्ट्रेस खूप कमी होऊ शकतो. चला तर मग सुरुवात करूया या सात दिवसांच्या प्रॅक्टिकल चॅलेंजला. Day one. Breathing and mindful pause. श्वास आणि लक्षपूर्वक विराम. फक्त पाच मिनिट श्वासावर लक्ष केंद्रित करा. डीप Breathing, चार सात आठ टेक्निक वापरा. चार सेकंद श्वास आत, सात सेकंद रोखा, आठ सेकंद हळूवार सोडा. दिवसातून दोन तीन वेळा केल्यास स्ट्रेस हार्मोन्स कमी होतात. Day two. Digitaldetox. फोनपासून थोडा ब्रेक. सोशल मीडियावर जास्त वेळ घालवल्याने स्ट्रेस वाढतो. तीस मिनिटां तरी मोबाईल, टीव्ही, लॅपटॉपपासून दूर राहा. त्या वेळेत चालायला जा, पाणी प्या किंवा पुस्तक वाचा. Day three. Journaling and gratitude. Journaling आणि कृतज्ञता. रात्री झोपायच्या आधी पाच मिनिटं डायरीत लिहा. आज काय चांगलं झालं त्याबद्दल लिहा. ग्रॅटिट्यूड लिहिल्याने मन शांत होतं. Day four. Stretching and light exercise. Stretching आणि हलका व्यायाम. रोज पंधरा मिनिट हलका स्ट्रेचिंग करा. योगासने, ताडासन, भुजंगासन, शवासन करून पहा. शरीर मोकळा झालं की मन हलका होतं. Day five. Healthy eating and hydration. निरोगी खाणे आणि हायड्रेशन. जंक फूड टाळा. फळं, भाज्या, नट्स आणि भरपूर पाणी प्या. हायड्रेशनमुळे थकवा कमी होतो, मेंदू सतर्क राहतो. Day six. Quality sleep and evening routine. दर्जेदार झोप आणि संध्याकाळचा दिनक्रम. झोपेची वेळ ठरवा, किमान सात तास. झोपण्याआधी मोबाईल वापर टाळा. हळवार संगीत, ध्यान किंवा पुस्तक वाचल्याने गाढ झोप येते.
Day seven. Self care and social connection. स्वतःची काळजी आणि सामाजिक संबंध. आवडता छंद करा, संगीत ऐका, पेंटिंग करा, गार्डनिंग करा. कुटुंब, मित्रांशी बोला, वेळ द्या. आपलं मन हलकं होतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. मित्रांनो, या सात दिवसांत केलेल्या छोट्या छोट्या सवयी तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतात. एकदा करून पहा आणि तुमचा अनुभव कॉमेंटमध्ये नक्की लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग एकत्र येऊन स्ट्रेस फ्री आयुष्याची सुरुवात करूया.